सम हा उपसर्ग लागून बनलेले खालीलपैकी कोणते शब्द उपसर्ग साधित शब्द आहेत? उपसर्ग साधित किंवा उपसर्ग घटित शब्द म्हणजे असे शब्द की ज्यांच्यामध्ये, ठीक आहे, उपसर्ग लागलेला असतो आणि उपसर्ग लागून ते शब्द तयार झालेले असतात. ठीक आहे, साधित शब्दाचा प्रकार आहे उपसर्ग साधित किंवा उपसर्ग घटित शब्द, उपसर्ग लागून तयार झालेले शब्द. आणि उपसर्ग हे शब्दाच्या अगोदर, शब्दाच्या पूर्वी, शब्दाच्या मागे लागत असतात. मागे लागतात हे वाक्य लक्षात ठेवायचं. पूर्वी लागतात, अगोदर लागतात, मागे. ठीक आहे, मग आता बघा संघ हा जो शब्द आहे, ठीक आहे, याच्यामध्ये सम हा उपसर्ग नाही, ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार नाही. संचार, याच्यामध्ये सम आणि चार असा शब्द आहे, सम, ठीक आहे, आणि चार, ओके, म्हणजे इथे सम उपसर्ग आलेला आहे. संस्कारमध्ये सुद्धा सम आणि कार आणि संजयमध्ये सुद्धा सम आणि जय, ठीक आहे, असे शब्द आलेले आहेत आणि त्यांचा संधी सुद्धा झालेला आहे इथे, आणि हे उपसर्ग घटित किंवा उपसर्ग साधित शब्द तयार झालेले आहेत. पहिल्या शब्दामध्ये मात्र सम हा उपसर्ग लागलेला नाही. सम आणि चार, सम आणि कार, ठीक आहे. त्याच्यानंतर संजय, सम आणि जय, ठीक आहे. आणि म्हणून इथे आपलं उत्तर काय असणार आहे? अ चुकीचं आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार ब, क आणि ड, ब, क आणि ड, चार नंबरचा पर्याय. Okay, yes.